नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार सहाशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक सात हजार दोनशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार एकशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे तीस, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे नव्वद आणि सर्वसाधारण दर तीन हजार वीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक एक हजार तीनशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक दोनशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे सदोतीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक पाचशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक आठशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात शरबती आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर एक हजार आठशे, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार सहाशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय दर पुढील प्रमाणे आहे. यावल बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर दोन हजार पाचशे ऐंशी, जास्तीत जास्त दर तीन हजार सत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. उमरखेड ढाणकी बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर दोन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. मुळशी बाजार समिती जात कल्याण सोना कमीत कमी दर दोन हजार एकशे पंचवीस, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार एकशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तीन चार तीन एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तीस हजार पाच क्विंटल आणि आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकतीस हजार एकोणतीस क्विंटल, म्हणजे इथे एक हजार चोवीस क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे शंभर रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.